नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कोथिंबीरचे थालीपीठ दाखवणार आहे. साधी आणि सोपी पद्धत आहे. चला मग त्याचं साहित्य काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. कोथिंबीरचं थालीपीठ बनवायचं साहित्य दाखवते तुम्हाला मी. हा कांदा घेतलेला आहे एक मी आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर. आलं आणि लसूण कुटून घेतलेले आहे. धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला हे मी अर्धा अर्धा चमचा घेतलेले आहे. एक लिंबू घेतलेले आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, सफेद तीळ घेतलेले आहेत मी 2 चमचे, हळद आहे, लाल मसाला आहे, तांदळाचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे आणि हे ज्वारीचं पीठ आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आणि मी हे लिंबू घेतलेले आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही दही वापरलं तरी चालेल, पण मी लिंबू घेतलेला आहे. आता हे बघा, मी पीठ ही परातीमध्ये काढून घेते सगळी आणि छान होते कोथिंबीरची थालीपीठ. बघा तुम्ही बनवून एक नंबर होतो. मी ना तांदळाचे पीठ थोडंसं टाकते, कुरकुरीत होण्यासाठी मी टाकणार आहे ते. हे एवढंसं ठेवलेलं आहे, हे टाकलेलं आहे. हे बघा, हे मसाले टाकते, कांदा टाकते. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल ना तरी ती टाकली तरी पण चालेल. आलं लसूण ठेचून घेतलेले आहे ते पण मी टाकते. ओवा टाकते, लिंबू पिळते, सफेद तीळ टाकते आणि तुम्ही मिरचीचा ठेचा वापरला तरी चालेल. मी मसाला वापरणार आहे, मसाला वापरला तरी पण चालेल. आता हळद टाकते आणि हे बघा, ही कोथिंबीर आहे. आपल्याला कोथिंबीरची थालीपीठ बनवायची आहेत ना, म्हणून भरपूर कोथिंबीर टाकायची. आता हे सगळं मी एकजीव करून घेते. हे बघा, चवीनुसार मीठ टाकते मी. आता थोडं पाणी घालून मी मळून घेते पीठ. थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पातळ नाही करायचं, कारण आपल्याला थालीपीठ बनवायचे आहेत ना, ते पातळ झाले ना मग तुटतील.
हे बघा, असं मळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडंसं तेल टाकते. हे बघा, थोडंसं तेल टाकते. आता हे मी चांगलं मळून घेते पीठ. हा बघा, हा मी ना सफेद कपडा घेतलेला आहे कॉटनचा. आता याला ना मी पाणी लावते आणि मग मी छोटे छोटे थालीपीठ याच्यावर थापून घेते. तुम्हाला जेवढ्या आकाराचे पाहिजे, तुम्हाला मोठे पाहिजे तर तुम्ही मोठे करू शकता. मी छोटे करणार आहे. या बघा, एवढासा गोळा घेतलेला आहे मी. आता आम्ही थापते. आता हाताला पाणी लावायचं आणि असं थापायचं. थालीपीठ सोपं आहे बनवायला आपल्याला. तुम्हाला जाड पाहिजे असेल तर जाड ठेवू शकता तुम्ही. मी पातळ करणार आहे. मग पातळ केलं ना मग मस्त कुरकुरीत होतो. हे बघा, एवढं मी आकाराचं थालीपीठ बनवलेलं आहे. आता मी छोटे छोटे असे होल पाडून घेते. तुम्ही जर तव्यावर सुद्धा केलं तर चालू शकेल. मी हे बघा असे करून घेतलेले आहे. आता हे बघा, हे मी ना भिडं ठेवलेलं आहे वरती. आता याच्यावर मी थालीपीठ टाकते. हे बघा, असं तुम्ही काढून घ्यायचं. पाणी लावल्यानंतर सरळ ते निघणार आपणच. आता याच्यावर मी तेल सोडते. आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत ना भाजून घ्यायचं, छान लागतं. मग कुरकुरीत करायचे थालीपीठ. हे बघा, आता हे मी थालीपीठ ना परतून घेते. हे बघा किती छान आहे. बघा बघा किती कलर छान आलेला आहे. असं दोन्ही बाजूनी कुरकुरीत करायचं मस्तपैकी. आणि असं मुलांना पण आपल्याला द्यायचं, भारी लागतात. आणि हे ना शेजवान चटणी बरोबर जास्त खायचं, किंवा शेजवान चटणी नसेल तर दही बरोबर खायचा. बघा, असं मस्तपैकी असं शेकून घ्यायचं कुरकुरीत होईपर्यंत. बघा किती मस्त झालेलं आहे बघा थालीपीठ. बघा तयार झालेलं आहे थालीपीठ. कोथिंबीरचं थालीपीठ तयार झालेलं आहे बघा. हे बघा, आता मी काढून घेते. हे बघा, आता अशा पद्धतीत मी हे सगळे करून घेते. हे बघा, कोथिंबीरचं थालीपीठ तयार झालेलं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतो.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.